नमस्कार. इकडे काव्या आता लग्नासाठी तयार झालेली असते आणि पार्थ देखील, कारण गावकऱ्यांसाठी घरच्यांसाठी काव्याने एवढा मोठा निर्णय घेतलेला असतो, पण तिचा सगळं प्रेम आणि सगळा लक्ष हा जीवाकडे असतो. इकडे जीवा हा नंदिनीला शोधत असतो आणि शोधत शोधत तो जंगलात येतो आणि बघतो तर काय, नंदिनीला एका झाडाला दीपकने बांधलेलं असतं आणि तो तिच्या गळ्यात आता मंगळसूत्र घालणार, तोच तिथे जीवा येतो. नंदिनी जोरजोरात ओरडत असते, वाचवा वाचवा. आणि जीवाला बघून तिला बरं वाटतं, ती जोरात ओरडते, जीवा. आता जीवा तिथे धावत येतो आणि दीपकची चांगलीच धुलाई करतो. दीपक आणि सँडी तिथून पळून जातात. जीवा लगेच नंदिनीला झाडाला बांधलेलं असतं तर तिला सोडतो आणि म्हणतो, चल चल लवकर, आपल्याला लवकर तिथे पोचलं पाहिजे, नाहीतर तुमच्या लग्नाचा मुहूर्त टळून जाईल. आणि तो एकदम फास्ट गाडी चालवून तिला परत गावात घेऊन येतो. आता दोघंही धावत लग्न मंडपात येतात आणि बघतात तर काय, त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण इथे पार्थ आणि काव्याचं लग्न चालू असतं. आता पार्थ काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तोच नंदिनी म्हणते थांबा. आता नंदिनीला तिथे बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता नंदिनीला तिथे बघून पार्थ देखील खूपच खुश होतो, सगळेच खुश होतात. आता पार्थ म्हणतो, चला माझी नंदिनी आली, आता मी नंदिनीसोबतच लग्न करणार. तेव्हा गावकरी म्हणतात, नाही नाही, आता तुम्ही हिच्याशी लग्न नाही करू शकत, जिच्यासोबत बसला आहात तिच्याशीच लग्न करावं लागणार. तेव्हा लगेच जीवा पुढे येतो आणि म्हणतो, तुम्हाला काही कळतंय ना, अहो तिच्यासोबत हा कसं लग्न करेल, ही याची ठरलेली बायको आहे, हिच्यासोबत लग्न ठरलं होतं, हीच कर हिच्याशीच लग्न होणार. नंदिनी जा जाऊन बस. आणि नंदिनी लगेच तिथे जाऊन बसते. आता पार्थ हा नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, तिच्या भांगात कुंकू भरतो. आता सर्वच खुश असतात, काव्या देखील, कारण काव्या आता त्यातून सुटलेली असते. आता पार्थ आणि नंदिनीचं शेवटी लग्न होतं. जीवा हा गावकऱ्यांच्या विरोधात जाऊन पार्थ आणि नंदिनीचं लग्न लावून देतो. आता मात्र सर्वच गावकरी हे जीवावर तुटून पडतात. तेव्हा लगेच दौलत मामा म्हणतो, अरे कुणाचं ना कुणाचं तरी लग्न झालं आहे ना, पण आमच्या मांडवामध्ये घरामध्ये लग्न झालं म्हणजे आता इथून पुढे तुम्ही आम्हाला वाईट टाकू शकत नाही आणि आमची मुलगीचं देखील आता लग्न होणार भोसले साहेबांच्या मुलाशी. आता सर्वच जण खुश असतात आणि फटाके फुटतात. त्यानंतर नंदिनीचे वडील धनंजय हे नंदिनीला विचारतात की बाळा तू कुठे होतीस, कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच नंदिनी रडत बाबांच्या कुशीत शिरते आणि म्हणते, बाबा त्या दीपकने मला किडनॅप केली होती. आता पार्थ म्हणतो, कोण हा दीपक, त्याला सोडणार नाही मी. तेव्हा जीवा म्हणतो, दादा नको काळजी करूस, मी त्याची चांगलीच वाट लावून आलो आहे. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, जीवा तुला नंदिनी कुठे भेटली? मग नंदिनी आणि जीवा सगळा घडलेला प्रकार घरच्यांना सांगतात. आता सर्वच खुश असतात. मात्र वसुंधरा ही रम्याला शोधण्यासाठी इथे बाहेर आलेली असते, पण रम्या तिला कुठेच सापडत नाही. वसुंधरा डोक्याला हात लावते आणि म्हणते, किती मूर्ख मुलगी आहे ना, चांगली संधी जुळवून आणली होती ती सुद्धा हातची घालवला एवढ्या मूर्ख मुलीने, आता हा बस म्हणावं तशीच. असं म्हणून वसू परत इथे मंडपात येते आणि बघते तर काय, नंदिनी परत आलेली असते आणि पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालेलं असतं. तिला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.